नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आज एक भव्य दिव्य असं मौजे दारोली मुळशी या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं एक मोठ्या रकमेचं मैदान मित्रांनो पार पडत आहे. मैदानाला प्रारंभ देखील झालेला आहे आणि बकासूर चाहत्यांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे आज आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आजारपणातनं, दुखापतीतनं सावरून आज या पहिल्याच मैदानात बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की आपला लाडका दशमिंद केसरी बकासूरचा पैरा कोण आहे आणि बकासूर नक्की कोणत्या गटात पाहणार आहे याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये बकासूर आणि साम्राज्य आज आपल्याला या दारोली मैदानामध्ये दाखल झालेला आहेत आणि साम्राज्य पण आणि बकासूर पण पळणार आहेत. तर मित्रांनो, सगळीकडे चर्चा होती की बकासूरचा फेरा होणार आहे किंवा काय, पण मित्रांनो, बकासूरचा फेरा न होता बकासूर तीन फेरा आज पळणार आहे. आणि आजच्या या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला असा 55 लाखाचा चिक्या, कारंडेकरांचा चिक्या आणि बकासूर आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आज आपल्याला चिक्या आणि बकासूर नक्की कोणत्या गटात पडेल? तर मित्रांनो, दोन गटात चिट्ट्या निघालेल्या आहे बकासूरच्या नावानं. तर म्हणजे पहिली म्हणजे गट क्रमांक 4मध्ये, तास क्रमांक 4मध्ये आपल्याला आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि कारंडेकरांचा चिक्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, आपण साम्राज्य देखील कोणत्या गटात पळेल याची देखील अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला साम्राज्य गट क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. साम्राज्य देखील आज एका चांगल्या टॉपच्या पायऱ्यामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी साम्राज्य असेल, बकासूर असेल किंवा चिक्याला आजच्या या दारोली मैदानासाठी, मुळशी मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.